सर्वपित्री अमावस्येला श्राद्धविधी करायचे, पण सूर्यग्रहणामुळे टाळा ही वेळ. भाद्रपद अमावस्येला सर्वपित्री अमावस्या म्हणतात. या दिवशी पितृपक्षानिमित्त पृथ्वीवर आलेले पितर पुनश्च स्वर्गात परत जातात, म्हणून या तिथीला विसर्जनी अमावस्या असेही म्हणतात. हिंदू धर्मात या तिथीचे विशेष महत्त्व आहे. शिवाय या दिवशी सूर्यग्रहणही लागणार असल्याने काही चुका जाणीवपूर्वक टाळणे हितावह ठरेल. हे ग्रहण भारतातून दिसणार नसले तरी काही नियम पाळणे आवश्यक आहे. दोन ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या असून या दिवशी सूर्यग्रहणाशी असणार आहे. ज्यांना आपल्या पितरांची निश्चित तिथी माहिती नसते ते लोक सर्वपित्री अमावस्येला पितरांचा श्राद्धविधी करतात. ही तिथी शनिवारी आल्याने तिचे महत्त्व अधिक वाढले आहे. मात्र याच दिवशी सूर्यग्रहण लागल्यामुळे काही गोष्टींची काळजी घेणे योग्य ठरेल. त्या पुढीलप्रमाणे ऐका. यावेळी श्राद्धविधी करू नका. चुकूनही सर्वपित्री अमावस्येला सकाळी किंवा रात्री श्राद्ध किंवा तर्पण करू नये. पितृपक्षात श्राद्ध नेहमी दुपारी केले जाते. यावेळी केलेले श्राद्ध आणि दान याचे फळ अक्षय्य असते. तसेच या दिवशी कोणाशीही गैरवर्तन करू नये, ज्येष्ठांचा अपमान करू नये. श्राद्ध कोणी करावे? घरात मोठा मुलगा असेल तर धाकट्याने श्राद्ध किंवा तर्पण करू नये. मुलगा नसेल तर पत्नीने श्राद्ध करावे. पत्नी नसेल तर भावाला श्राद्ध करता येते. एकापेक्षा जास्त पुत्र असल्यास फक्त ज्येष्ठ पुत्राने श्राद्ध करावे. मोठा भाऊ घरात असताना धाकट्यांनी श्राद्धविधी करणे योग्य ठरणार नाही. ही भांडी वापरू नका. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी चुकूनही लोखंडी आणि स्टीलची भांडी वापरू नयेत. या दिवशी तुम्ही पितळाची भांडी वापरू शकता किंवा पत्रावळी, द्रोण यांचा वापर करू शकता. पितरांना अर्पण केलेलं अन्न देवाला अर्पण करू नये. स्वतंत्र ताट वाढावे आणि नैवेद्य दाखवण्याआधी पदार्थाची चव घेऊ नये. तर्पण करताना सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांच्या पूजेमध्ये पांढरे तीळ वापरू नयेत. पितरांची प्रार्थना आणि श्राद्धविधीत नेहमी काळ्या तिळाचा वापर करावा. हे देखील लक्षात ठेवा की पाणी आणि अन्न पितरांना नेहमी अंगठ्याद्वारे दिले जाते. हा तर्पणविधी अंगठा उलट करूनच दिला जातो. सरळ बोटांनी नैवेद्याभोवती पाणी फिरवू नका. हे लक्षात ठेवा. अनावश्यक प्रवास टाळा. सर्वपित्रीच्या दिवशी यात्रा करणे अयोग्य मानले जाते. अशातच सूर्यग्रहण असल्याने मंदिरामध्ये देवही झाकलेले असतात. त्यामुळे त्या दिवशी यात्रा करूनही उपयोग नाही, म्हणून प्रवास शक्यतो टाळा. या क्रिया टाळा. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी खोटे बोलणे, पैज लावणे, वाद घालणे, फसवणूक करणे, चोरी करणे इत्यादी अनैतिक कृत्य करणे टाळावे. असे केल्याने आपण पितरांचा राग ओढावून घेतो आणि त्यामुळे जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते.
नैवेद्य दाखवताना सर्वपित्री अमावस्येच्या घरात वाद भांडणे झाली तर पितर रुष्ट होतात आणि न जेवता न आशीर्वाद देता निघून जातात. या दिवशी पूर्वज त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना निरोप घेतात, म्हणून निदान त्या दिवशी तरी घरात कलह होणार नाही याची संपूर्ण काळजी घ्यावी. तर मित्रांनो, तुम्ही सर्वपित्री अमावस्येला श्राद्धविधी जर करायची असेल तर पूर्ण पण सूर्यग्रहणामुळे यावेळी तुम्ही टाळा आणि तुमच्या घरातील श्राद्धविधी नक्की किंवा ते तर्पण जे तुम्ही करणार आहात ते नक्की करा आणि व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी नक्की फॉलो करा की ज्यामुळे तुम्हाला तुमच्या पितरांचे आशीर्वाद नक्कीच लाभतील. कारण की पितृपक्ष हा असा पक्ष असतो की वर्षातून एकदाच आपण आपल्या पितरांना आपण जीव घालत असतो, त्यांचे आशीर्वाद मिळवत असतो. तर आपण याच वेळी जर समजा आपल्या घरामध्ये जर या गोष्टी झाल्यात आणि जर पितर न जेवता जर निघून गेले तर त्यांचा आशीर्वाद मिळण्याऐवजी आपल्याला श्राप मिळू शकतो. तर या गोष्टी टाळा आणि नक्कीच या गोष्टी सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या नक्की फॉलो करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.